नाशिक ते शेगाव सायकल भक्तिवारी सालाबादप्रमाणे काढण्यात आली. येवल्यात श्री संत गजानन महाराज मंदिरात भक्त परिवारांच्या वतीने या सायकल भक्तिवारीचे स्वागत करण्यात आले. यावेळी श्री गजानन महाराज मंदिरात सायकल स्वारांच्या वतीने आरती करण्यात आली. यावेळी मंदिराचे अध्यक्ष ऋषिकेश बाकळे यांच्या हस्ते भक्तिवारीतील सायकल स्वारांचे स्वागत करण्यात आले. सायकल चालवा, आरोग्य चांगले ठेवा, सायकल चालवा, पर्यावरण वाचवा अशा प्रकारचे संदेश देत हे सायकल वारी शेगाव येथे जाते. यावेळी हे नाशिक ते शेगाव सायकल भक्ती वारीचे सहावे वर्ष असून दरवर्षी येवला येथील गजानन भक्त परिवारातील कायस्थ व भावसार धारस्कर कुटुंबांकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. यावेळी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आम्ही नाशिक ते शेगाव आमची ही भक्तिवारी जी आहे, आता ही आमचं सहावं वर्ष आहे. नाशिकपासून आम्ही येवला, वैजापूर असा मुक्काम असतो पहिल्या दिवशीचा. त्यानंतर वैजापूरहून आम्ही पुढे निघतो संभाजीनगरला श्री गजानन महाराज मंदिरामध्ये, तिथे दर्शन घेतो शहरामध्ये, तिथे आमचा महाप्रसाद असतो आणि सायंकाळी आम्ही करमाडच्या पुढे बदनापूर या ठिकाणी आमचा मुक्काम असतो. बदनापूरपासून दुसऱ्या दिवशी आम्ही निघतो, त्या देऊळगाव राजाला आमचा महाप्रसाद असतो, तिथे महाविष्णू जे आहेत त्यांचं दर्शन घेतो आणि तिकडनं पुढे आमचा चिखली या ठिकाणी आमचा मुक्काम असतो. आणि मग चिखलीपासून शेवटचा दिवस आम्ही जो निघतो
शेगाव.
शेगावला साधारण 12-1 वाजेपर्यंत आम्ही शेगावला पोहोचून जातो. अशा पद्धतीने आमचा हा हे आमचं सहावं वर्ष चालू आहे.
कितवा वर्ष आहे तुमचं आता?
काही कारणास्तव यावेळेला आमचे काही सहकारी आमचे थोडेसे कमी आहेत, परंतु आमचा साधारण 25 ते 30 जणांचा एक ग्रुप दरवर्षी आमचा हा येत असतो.
आता कुठेही बाहेरगावी जाण्याची गरज नाही. आपल्या येवल्यातच वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव ठिकाण. तुमच्या थीमनुसार साजेस भव्य आणि आकर्षक सजावट. लग्न असो वा रिसेप्शन, प्रत्येक कार्यक्रमासाठी खास वर्मा लॉन्स. ठिकाण येवला, नाशिक रोड, एरंडगाव, येवला. वर्मा लॉन्स.